सर्वेश्वर यात्रा उत्सव कुर्ला पश्चिम या ठिकाणी जंगी कुस्ती मैदान आयोजित केले. हे मैदान गांधी मैदान कुर्ला पश्चिम या ठिकाणी झाले. या मैदानामध्ये पुरुष व महिला अशाही कुस्त्या झाल्या. पैकी महिला कुस्तीगिरांची अत्यंत प्रेक्षणीय कुस्ती या ठिकाणी झाली. या कुस्ती मैदानासाठी जयकुमार ठाकूर याशिवाय या परिसरातील अनेक लोकप्रतिनिधी उपस्थित राहिले.
कदम सरांकडे नाव द्या. हा लावली का कदम सर? कदम सर यांच्याकडे नाव द्या. या ठिकाणी गोरखनाथ सेवा मंडळाचे प्रमुख आणि कबड्डी, गोविंदा या सर्व क्षेत्रामध्ये असणारे त्यांचे हार्दिक स्वागत. तसेच विकासजी या ठिकाणी हजर.
या ठिकाणी या कुस्ती स्पर्धेकरता आपल्या कुर्ला नागरिक बँकेचे विद्यमान संचालक, अंबिका सेवा मंडळाचे राष्ट्रीय खेळाडू माधवदादा गडदे या ठिकाणी उपस्थित आहे. माधवदादा, कृपया त्वरित या ठिकाणी. त्याचप्रमाणे अंबिका सेवा मंडळाचे माजी अध्यक्ष आणि आपल्या कुर्ला विभागातील सक्रिय कार्यकर्ते आणि आमचे मार्गदर्शक, एक उत्कृष्ट कबड्डीपटू विवेकप्पा चव्हाण या ठिकाणी उपस्थित आहे. आपणा दोघांना विनंती आहे, त्वरित आपण या ठिकाणी यायचं आहे.
या सावंत बापू तर जरा साईडला या ठिकाणी आपल्या या कुस्ती फडाला शुभाशीर्वाद देण्यासाठी या कुर्ला परिसराच्या कार्यसम्राट नगरसेविका मोरजकर ताई या ठिकाणी हजर आहेत. तसेच.